नमस्कार, मी सौ हर्षला रुपेश पाटील, सौ भावनादेवी भगवान सांबरे इंटरनॅशनल स्कूल अंबाडी येथे ॲज अ प्रिन्सिपल म्हणून कार्यरत आहे. आपली शाळा 23 जून 2022 रोजी स्टार्ट झालेली आहे. आपल्या शाळेमध्ये नर्सरी, ज्युनियर आणि सिनियर असे 3 वर्ग भरत आहेत आणि तिथे एकूण 250 मुलांची पट आहे. इथे शाळा सुरू करण्यामागे आप्पांचा उद्देश एवढाच आहे की गोरगरिबांची मुलं इथे शिकली पाहिजेत. तसं बघितलं तर भिवंडी हे एक कामगारांचं शहर आहे, पण जेव्हा आप्पा आणि मोनिकाताई प्रत्यक्ष भिवंडी शहरामध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरात फिरले तेव्हा त्यांना अशी जाणीव झाली की इथे शिक्षणाचा प्रभाव खूपच कमी आहे मुलांवर. त्यामागचं कारण म्हणजे शाळेच्या आवाढव्य फी, एवढी फी भरण्यामागे पालक तेवढे सक्षम नाही आहेत. त्याच्यामुळे आप्पांनी इथे अंबाडीसारख्या ठिकाणी जिथे आजूबाजूला म्हणजे एक सेंटर पॉईंट म्हणून आप्पांनी ही जागा निवडली आणि इथे CBSE बोर्डाची शाळा सुरू करण्याचं ठरवलं. तर इथे स्टार्टअप केलं आणि आज आपल्या इथे 250 मुलं शिक्षण घेत आहेत. त्याचप्रमाणे आपण ह्या प्रत्येक मुलाला गणवेशही फ्री देतोय, पुस्तके फ्री देतोय, त्यांचा सगळा A to Z खर्च आपण त्यांचा फ्रीमध्ये करतोय. इथल्या शिक्षणामध्ये आपण क्वांटिटी बरोबर क्वालिटीही देण्याचा प्रयत्न करतोय. आज मी स्वतः ठाण्यावरनं इथपर्यंत येते कारण जिजाऊचं नाव मी ऐकून जिजाऊसारख्या संस्थेत मला काम करण्याची संधी मिळते याचा मला खूप सार्थ अभिमान आहे. आपली संस्था ही शिक्षण आणि आरोग्य ह्याच्यावर जास्त करून भर देते आणि आप्पा याच्यासाठी खूप मेहनत घेत आहेत, प्रयत्न करतायत. त्यासाठी मी आप्पांचे खूप खूप धन्यवाद मानते. Thank you.